कसं असतं ना लहान लेकराचं, लागलीच पार्टी चेंज करतात. मी तिला थोडंसं कधी काय चुकीचं वागली, रागवती, तर त्या टायमाला ती लगेच पार्टी चेंज केली. आता म्हणते मामाच माझे. तर त्यांना मी म्हटलं, आमच्या इकडे खूप भारी मार्केट भरतं तिबेटियनचं, चला तिकडे आपण तुम्हाला स्वेटर बघूयात. कारण त्यांना मी पुण्यात, हैदराबादमध्ये त्यांना काही घेऊच दिलं नाही, कारण मला काही आवडतच नव्हतं. म्हणून म्हटलं चला आमच्या इकडचं तुम्हाला फिरवते, तुम्हाला आवडेल, जसलं म्हणाल तसले तुम्हाला स्वेटर भेटेल. आणि इथं माझं लकूबाई तर ससाच दिसत होतं आणि कसलाच हट्ट करत नव्हतं माझं पिल्लू ह्यावेळेस, काय माहिती काय झालेलं. आणि तिला विचारलं तुला काय पाहिजे, तर ती बोलली की आज तुम्हाला काहीच नको, मला सॉक्सच पाहिजे. तर तिला पण आम्ही मस्त असं सॉफ्ट म्हणजे एकदम सॉफ्ट आणि तिला जास्त हेवी होणार नाही असं स्वेटर घेतलं. तिला पण आवडलं आणि ती एन्जॉय केली. आणि जाता जाताच रस्त्यावरती असं पिझ्झाचं छोटं शॉप होतं, तर म्हणे आत्तू मला पिझ्झा खायचा आहे, तर मग जाता जाता पिझ्झा घेतला. आणि.